महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात सिंदखेड गावामध्ये मोरणा नदीच्या काठावर वसलेले श्री मोरेश्वर महादेव मंदिर हे एक अत्यंत प्राचीन आणि पवित्र स्थान आहे. हे मंदिर स्थानिक लोकांचे आराध्य दैवत असून विदर्भातील अनेक कुटुंबांचे कुलदैवत देखील आहे. या मंदिराचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व अनमोल आहे. मंदिराची वैशिष्ट्ये. या मंदिराचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे येथील स्वयंभू शिवलिंग. हे शिवलिंग हजारो वर्षांपासून येथे विराजमान आहे असे मानले जाते. मंदिराचा सभामंडप विशेषतः भक्तांना शांतपणे शिवलिंगाकडे तोंड करून ध्यानधारणा करता यावी यासाठी तयार करण्यात आला आहे, ज्यामुळे येथे येणाऱ्या प्रत्येकाला एक आध्यात्मिक अनुभव मिळतो. मंदिराच्या आवारात असलेली एक प्रचंड मोठी कणगी घंटा हे देखील एक पाहण्यासारखे आकर्षण आहे. पौराणिक महत्त्व. श्री मोरेश्वर महादेव मंदिराचे पौराणिक महत्त्व फार मोठे आहे. येथे शिवपार्वती विवाह सोहळा चैत्र महिन्यातील बारसच्या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या सोहळ्यात केवळ सिंदखेड गावातीलच नव्हे तर दूरदूरहून आलेले भक्त मोठ्या संख्येने सहभागी होतात, ज्यामुळे येथे एक भक्तिमय वातावरण निर्माण होते. हे या मंदिराच्या गहन पौराणिक संबंधांचे प्रतीक आहे. सिंदखेड गावाचे सांस्कृतिक महत्त्व. सिंदखेड गाव केवळ या मंदिरामुळेच नव्हे तर लाकडी आणि दगडी वस्तूंसाठी देखील प्रसिद्ध आहे. हे गाव आपल्या पारंपरिक कलाकुसरीसाठी ओळखले जाते आणि श्री मोरेश्वर महादेव मंदिर हे गावाच्या सांस्कृतिक ओळखीचा अविभाज्य भाग आहे. यामुळे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून सिंदखेडच्या समृद्ध वारशाचे प्रतीक बनले आहे. कसे पोहोचाल? सिंदखेड हे गाव अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यात आहे. अकोला शहरातून सिंदखेडला पोहोचण्यासाठी अनेक स्थानिक वाहतूक सेवा सहज उपलब्ध आहेत. गावामध्ये प्रवेश केल्यावर मुख्य रस्त्यांवर मंदिराकडे जाण्यासाठी स्पष्ट मार्गदर्शक फलक लावलेले आहेत, ज्यामुळे भाविकांना मंदिरात पोहोचणे सोपे होते. सण आणि उत्सव. श्री मोरेश्वर महादेव मंदिरात वर्षभरात अनेक सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात, विशेषतः श्रावण महिन्यात. या काळात मंदिरात विशेष पूजा आणि अभिषेक आयोजित केले जातात, ज्यामुळे भक्तांची प्रचंड गर्दी होते. जर तुम्ही श्रावण महिन्यात भेट देण्याची योजना करत असाल तर गर्दी टाळण्यासाठी लवकर पोहोचण्याची किंवा वेळेचं योग्य नियोजन करण्याची शिफारस केली जाते. राहण्याची व्यवस्था. सिंदखेड गावात आणि आसपासच्या परिसरात भाविकांना सोयीस्कर अशी काही निवासस्थाने आणि भोजनालय उपलब्ध आहेत. तथापि जर तुम्हाला अधिक चांगल्या सुविधा हव्या असतील तर अकोला शहरात अनेक हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्सचे पर्याय उपलब्ध आहेत. तुम्ही तुमच्या सोयीनुसार अकोला येथे राहून सिंदखेड मंदिराला भेट देऊ शकता. श्री मोरेश्वर महादेव मंदिर हे केवळ एक पूजास्थळ नाही, तर ते श्रद्धा, संस्कृती आणि शांततेचे प्रतीक आहे. या पवित्र स्थळाला भेट देऊन तुम्ही एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव घेऊ शकता. महादेवाचे भक्त आहात? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव.